कालिकानगर युवा ग्रुप shirdi शहर शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस आयोजित केला आहे. मार्गदर्शक अभय भैया शेळके पाटील व अध्यक्ष सागर पवार यांच्या नेतृत्वात भव्य दांडिया उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. कालिकानगर भागातील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित असतात. महिला व मुले मोठ्या संख्येने उपस्थित राहून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने दांडिया खेळला जातो व उत्कृष्ट खेळाडूस प्रथम बक्षीस स्मार्ट वॉच दिली जाते. द्वितीय क्रमांकाचे बक्षीस लेडीज वॉच व लहान उत्कृष्ट खेळाडूसाठी किड्स वॉच दिले जाते. तसेच महिलांसाठी रोज भव्यदिव्य लकी ड्रॉचे आयोजन केले जाते. या लकी ड्रॉच्या माध्यमातून नारीशक्ती महिलांसाठी पहिल्या लकी ड्रॉच्या माध्यमातून पाच भाग्यशाली महिला निवडल्या जातात व त्यांना पैठणी म्हणून भेट दिली जाते. दुसऱ्या लकी ड्रॉच्या माध्यमातून पाच भाग्यशाली महिलासाठी पाच वेगवेगळ्या भेटवस्तू दिली जातात. आजचे प्रथम बक्षीस राजेंद्र बलसाने यांच्याकडून देण्यात आले आहे. दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस अमित कांबळे यांच्याकडून देण्यात येत आहे. तसेच तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस अनुष्का अमित कांबळे यांच्याकडून देण्यात येत आहे. पैठणी साडीचे वाटप सागर हिवाळे यांच्यामार्फत केले व पाच भेटवस्तूचे वाटप दीपक सौंदर यांच्यामार्फत केले. भव्य दिव्य शारदीय नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून महिला व पुरुष वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित असतात. कालिकानगर युवा ग्रुपचे सामाजिक व शैक्षणिक व राजकीय क्षेत्रात मोलाचे योगदान राहिलेले आहे. वेळोवेळी गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप तसेच गोरगरीब जनतेला हॉस्पिटल मदत व अनेक सामाजिक कामे आपल्या माध्यमातून हे मंडळ करत असतं. या मंडळाच्या माध्यमातून सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. नवरात्र उत्सव निमित्त कालिकानगर फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच shirdi परिसरातील नागरिकांनी व महिलांनी सहभाग घ्यावा असे आवाहन कालिकानगर युवा मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. ओके.
जर हां करू, बोलू का? आज कालिकानगर युवा ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने एक दहा अकरा दिवसाचा हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. मी या सर्व युवकांना <coughs> शुभेच्छा देतो आणि इथं कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मी ती खबरदारी घेण्यासाठी त्यांना या ठिकाणी सूचना करतो. आणि माझ्या महिला ज्या आहेत, ज्या भगिनी आहेत, त्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी माझ्याबरोबर त्यांची पण आहे. त्याच्यामुळं इथं कुठेही महिलेला त्रास होणार नाही याची खात्री मी या ठिकाणी बाळगतो. आणि परत एकदा नवरात्रनिमित्त सर्व आमच्या बहिणी, महिला, सर्व मुलं सर्वांना शुभेच्छा देतो.